पुरुषोत्तम पुरस्काराने पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने आणि आप की जय परिवार सन्मानित. मंगेश पाटील. नमस्कार. Shahada येथील पी के अण्णा पाटील फाउंडेशन आणि पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विचारमंथन, किसान दिन आणि पुरुषोत्तम पुरस्कार प्रदान समारंभ गुरुवार नऊ ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी भूषवले, तर माजी केंद्रीय रेल्वे व कोळसा राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. यंदाचा पुरुषोत्तम पुरस्कार दोन गटांमध्ये प्रदान करण्यात आला. व्यक्तिस्तरावरील हा पुरस्कार नेत्ररोग क्षेत्रातील अतुलनीय कार्यासाठी पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, मुंबई यांना देण्यात आला. संस्था स्तरावरील हा पुरस्कार आप की जय परिवार, मोरवड, तालुका Taloda या संस्थेला सामाजिक कार्यासाठी जाहीर झाला. पुरस्काराचे स्वरूप प्रत्येकी एक लाख रुपये आणि सन्मानचिन्ह असे होते. पुरस्कार स्वीकारल्यानंतर बोलताना डॉक्टर तात्याराव लहाने यांनी अण्णासाहेब पी के पाटील यांचे कार्य अद्वितीय असल्याचे सांगत हा पुरस्कार आपल्यासाठी पद्मश्री पुरस्काराच्या तोलामोलाचा असल्याचे मत व्यक्त केले. सामाजिक कार्याची प्रेरणा आपल्याला आईकडून आणि आनंदवनाचे बाबा आमटे यांच्याकडून मिळाली, असेही त्यांनी नमूद केले. माजी मंत्री रावसाहेब दानवे यांनी स्वर्गीय अण्णासाहेब पी के पाटील यांच्या शिक्षण, सहकार आणि उद्योग क्षेत्रातील कार्याचा गौरव केला. स्थानिक आमदार राजेश पाडवी यांनी तापी खोऱ्याला आणि Shahada त उभारल्या जाणाऱ्या बारा एकरच्या स्टेडियमला स्वर्गीय अण्णासाहेबांचे नाव देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे जाहीर केले. अध्यक्षीय समारोपात बोलताना डॉक्टर विजयकुमार गावित यांनी समाजाला योग्य दिशा देणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो हे विशेष असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाला माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष दीपकभाई पाटील यांनी केले, तर प्राध्यापक डॉक्टर विजय प्रकाश शर्मा यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळाचे समन्वयक प्राध्यापक मकरंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध विद्याशाखांच्या प्राचार्य व समिती सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.